किंग्स आणि गुजरात टायटन्स या दोन्ही टीमामध्ये सामना होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, दोन्ही टीमांची प्लेइंग इलेवन, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे आणि दोन्ही टीमांचे हेड टू रेकॉर्ड. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना अहमदाबाद, गुजरात या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील ग्राउंड थोडे मोठे आहे आणि तेथील ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे. एकशे सत्तर एकशे ऐंशी त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. तर मित्रांनो, दोन्ही टीमांच्यामध्ये सहा सामने खेळवले गेले आहेत. त्यापैकी चेन्नई सुपर किंग्सनी तीन सामने जिंकले आहेत आणि गुजरात टायटन्सनी तीन सामने जिंकले आहेत. तर दोन्ही टीमा सेम आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे. चेन्नई सुपर किंग्सकडून अजिंक्य रहाणे आणि ऋतुराज गायकवाड सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर डेरिल मिचेल, चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला मोईन अली, सहा नंबरला रवींद्र जडेजा, सात नंबरला मिचेल सँटनर, आठ नंबरला शार्दुल ठाकूर, नऊ नंबरला महेंद्रसिंग धोनी, दहा नंबरला तुषार देशपांडे, अकरा नंबरला रिचर्ड ग्लिसन आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून चेन्नई सुपर किंग्सकडून सिमरनजीत सिंग येईल. तर गुजरात टायटन्सकडून ऋद्धिमान साहा आणि शुभमन गिल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर साई सुदर्शन, चार नंबरला शाहरुख खान, पाच नंबरला डेव्हिड मिलर, सहा नंबरला राहुल तेवातिया, सात नंबरला रशीद खान, आठ नंबरला विजय शंकर, नऊ नंबरला यम सुतार, दहा नंबरला मोहित शर्मा, अकरा नंबरला नूर अहमद आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून गुजरात टायटन्सकडून जोशुआ लिटल येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम स्ट्रॉंग आहे? मित्रांनो, माझे प्रिडिक्शन असे आहे, या मॅचमध्ये चेन्नई सुपर किंग्स विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.